ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराय वैराग्यमूर्ती विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय. व्यासपीठावर विराजमान सर्व संतांची मांदियाळी, त्याच्यामध्ये आज प्रमुख व्यासपीठावर विराजमान झालेले परमश्रद्धेय रत्नाकरजी महाराज, सिद्धयोगी परमपूज्य अभिषेकजी दादा वैरागी, त्याचबरोबर त्यांच्याच रांगेत बसलेले परमपूज्य ज्यांचं माझ्यावर नितांत प्रेम आहे, पुत्रवत प्रेम आहे असे दंडी स्वामी अमृताश्रम स्वामी महाराज, त्याचबरोबर आणि पालघरच्या साधूंची हत्या झाल्यानंतर माझं संपूर्ण जीवन मी केवळ साधूंच्या साठी समर्पण करतो असं म्हणून ज्या ठिकाणी साधूंची हत्या झाली त्याच ठिकाणी आपला आश्रम उभारून संन्यास दीक्षा घेणारे आणि या साधू समाजातील ज्यांना वाघ म्हटलं जातं, हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना हिंदू भूषण असं म्हणून गौरवलेलं आहे, असे भारतानंदजी स्वामी समोर बसलेले आहेत. त्याचबरोबर इस्कॉनचे दंडी स्वामी समोर आहेत.
राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांच्या सोबतच विशेषतः सामाजिक कार्य करताना ज्यांच्याशी वेळोवेळी माझा संपर्क असतो असे माननीय पोलीस आयुक्त आमचे सचिनजी गोरे साहेब, त्याचबरोबर माननीय ए सी पी आमचे काळेसाहेब, मलंगगडाच्या कार्यामध्ये ज्यांचं वेळोवेळी मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सहकार्य असतं असे आमचे अनिलजी जगताप साहेब, हिल लाईनचे पोलीस वरिष्ठ निरीक्षक, आणि त्याचबरोबर या परिसरातून पंचक्रोशीतून आलेले सर्व या तुकाई ज्ञानपीठावर प्रेम करणारे सर्वच मंडळी, ज्यांच्यापासून मला ही परमार्थाची प्रेरणा मिळाली, म्हणजे माझ्या कार्याला प्रेरणा मिळाली, असे परमपूज्य हरिभक्तपरायण पुरुषोत्तमजी महाराज आणि सर्वच मंडळी, सर्वांचा नामोल्लेख करत नाही. प्रास्ताविक मी फक्त दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आटोपतो घेतो, कारण प्रास्ताविकावर पुढचे वक्ते बोलत असतात.
देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. विठ्ठल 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 विठ्ठल.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. विठ्ठल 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 विठ्ठल. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी, सावदा काना तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.